ही आमच्या हर्षची आई वडील आजोबा आजी मोठा परिवार आहे. खूप छान माऊली.
तुला डबा दिला तो काय
रामकृष्ण हरी. तुमचं नाव काय?
रामकृष्ण हरे सुरेंद्र
हा हा तू म्हणला होता मला मला खायचंय काय असेल तर तू असं पण येऊ शकतो.
सुरेंद्र माऊलींना खूप खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. मोठी व्याप्ती आहे.
नाही का मी अं, म्हणजे बॉम्बेपासून इथे राहिलो नाही ना तर मला घर घर
माऊली तुम माऊली तुमचं नाव काय आहे?
प्रिया.
प्रिया माऊलीने पण छान आमची सेवा झाली. सकाळपासून चहा नाश्ता पान एकदम छान व्यवस्थित. वास्तू एकदम छान आहे.
कधी तुला वाटलं खायचं माझ्या हातचं?
अरे वा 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 उलट.
त्याला पिठलं भाकरी खायचं तर ह्यालाच दिलं तर मला नाही माहिती ह्याला दिलं तर.
अरे विठ्ठला माझ्या बाळा रामकृष्ण हरी.
आईच्या हातचं खायचं होतं त्याला.
नाही नाही चांगलं आहे चांगलं आहे. तो खास आहे ना भाजी भाकरी खायला घरी पनवेलला येतो त्याला मम्मीच्या हातचं म्हणजे आता हीच तुझी मम्मी आहे.
हा.
बिंदास हक्का नाही हा.
ये बिंदास आहे. हो हो.
तुला कधी काय वाटलं कसं कसं तुझं रिलेशन हर्षी खूप चांगलं आहे हेल्दी आहे आणि ते
तो म्हणतो मी त्याची भावना समजू शकतो मी लंडनमध्ये राहिलेला आहे. त्यामुळं मम्मी मला देशील का? मी अरे असं का विचारतोय? <laughs> देईल ना त्याला काय एवढं. मला नव्हतं माहिती तुला म्हणजे.
खूप छान. नाही नाही चांगली गोष्ट आहे माझं बाळ. कधीही तुला वाटलं ना आपलेपणानं या- कसं असतं
आणि टिफिनमध्ये मागवण्यापेक्षा डायरेक्ट यायचं सकाळी फोन करायचा की मी मी येतोय सुट्टी आहे मला दोन तास आणि काय फार जास्त नाही
हा.
मला हेच व्यसन आहे बरं का हे
मधून शॉर्टकट मधून आले ना
मी आधी येणार होतो आता खूप आधीपासून
ह्याचं काम आहे का? हा एक माझा आठवणीचा ठेवा आहे.
आठवण येते
प्लॅन होता
हा.
खरंच.
माझी खूप म्हणजे मी काही लोकांना वाटतं ही काय
यायचं हो. आणि होतच नव्हतं कारण का सुट्टीच्या दिवशी घरी जात होतो
नाही नाही.
बुवा अशी आहे काय पण
काही ना काहीतरी
इकडं
तसं नसतं.
दिंडीची
ही फार आठवण
मी
कामं करत
आहे. कधी आपण ओपन केलं ना एवढ्या ताज्या होत्या
फार मोठ्या
जस्ट येणार म्हटलं
त्या.
अगदी छान आणि माझं ह्या फॅमिलीच्या म्हणजे माझं युट्यूब चॅनल आहे.
ये
आणि येऊ
हा आपलं
हो का?
अं, मधला शॉर्टकट माहीत करून घेतला ना तो येरवड्यावरून सरळ इकडून तिकडून यायचं ते आठ
दिंडीचं युट्यूब चॅनल आहे. माझं पर्सनल आहे त्यामुळं हे दुसरं कोण बघत नाही आपण आपल्या कौटुंबिक
येरवडा जवळ आहे इथून
हा येरवड जवळ नाहीये पुण्याला ते पण शॉर्टकट जर मागितलं तुम्ही वाघोलीवरून
नात्यामध्ये खूप छान. छान.
चालेल.
तुमचे मिस्टर आता इतक्या कामाच्या व्यस्ततेमध्ये
खराडीवरून किंवा इकडून केसनंद वरून आले ना तुम्ही
कारण का आता मी जेव्हा
ते
असतील खूप छान.
मॅप टाकला ना
आता आंघोळ वगैरे
हा.
मला डेली हॉलिडेचा तेव्हा येरवड्याचा रस्ता
पण तुमचं माहेर?
पुन्हा
दाखवला
हा
पुण्याला कुठं?
मार्केट यार्ड.
येरवड्याला जायचं ना
आता हा ह्याच्यावर येरवड्याला जायचं पण तो डेलीचा रस्ता जवळ दाखवतो पन्नास मिनिटं.
मार्केट यार्डला छान. आमची दिंडी पुण्याला अं, गणेशपेठ बुरुड गल्ली.
आणि माझा मामा आळंदीचा आहे.
पन्नास
आळंदीला देवाची आळंदी?
हा देवाची.
क्या छान.
कर्नावट वडगावकर.
हा. आमची दिंडी असते आळंदीला अं, मरकळ रोडला.
हम्म.
तीन टाकी आहे ना?
हो हो
म्हणजे थोडक्यात हजेरी मारुती.
ते तिला जास्त नसेल माहिती
मला नाही माहिती एवढं.
असं आहे का?
तिला कसं असं मामाकडे जायचं आणि परत अं,
खूप छान माऊली. राम काय किती छान परिसर आहे. ते कुठलं मंदिर आहे?
ते गणेश गणपती मंदिर.
गणेश मंदिर बांधलं इथं संस्थ सोसायटीसाठी
सोसायटीने.
हा फेब्रुवारी मध्ये झालं.
मग तुमचा हा किती म्हणजे के- केवढ्या जाग हा
दहा एक दहा एकराचं आहे हा आठ एकर आणि माझं मग दोन तीन एकराचं आहे आठ दहा एकराचा परिसर आहे आमचा.
आता पण हा तुमचा प्लॉट किती आहे?
माझा दोन दोन गुंठ्याला कमी आहे थोडं एकोणीसशे शहात्तर स्क्वेअर फूट
असं आहे का? म्हणजे हा दोन गुंठ्याच्या हे जागा का
हा ही जागा नाही नाही ही परिसर सोडलेला मी एक गुंठा आहे आणि एक गुंठा बांधकाम आहे हा, कारण मी पी एम आर डी प्रमाणे परमिशन प्रमाणे बांधलं त्यामुळे सगळीकडे जागा सोडली पुढे दहा फूट तिन्ही साईडला पाच पाच
असं आहे का? खूप छान. अगदी छान खूप छान. काय सुंदर वास्तू आहे. बरं या वास्तूचं नाव काय आहे?
मी मोतीबन ठेवलंय आईचं नाव मोतीबाई आहे वडिलांचं नाव बन्सीलाल आहे याचं नाव मोतीबन
हा. अरे मोती क्या बात आहे. झाला झाला विषयच मिटला. अहो किती सुंदर.
म्हणजे ते नाव द्यायचं राहिलंय आमचं आता कामं थोडी थोडी इनकम्प्लीट आहेत ते आता करू जरा सवडी सवडीने बन दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं
नाही नाही खूप चांगलं आहे. मोती बन्स. मोती बन.
हम्म.
मोतीबन
मोती क्या बात आहे.
आता म्हणजे आम्ही सुद्धा उद्या कधी समजा आमच्या सातारला जागा आहे तर आम्ही आपलं चंद्रदीप ठेवलंय.
हो.
चंद्रदीप म्हणजे मी चंद्रकांत आणि माझ्या बायकोचं नाव दीपाली.
हा. ते पण.
तर चंद्रदीप आपला माझा बाळ कधीतरी उद्या त्याला पैसा येईल तो बांधेल.
हम्म.
जागा घेतली दोन गुंठ आपली तेवढं पण मी छोटंसं साधं घर बांधणार आहे आणि बाजूला मंदिर करणार.
हो हो.
मला म्हणजे मंदिर हे असलं खूप छान. माझ्या बाळा चल खूप छान मावले. आमच्या आदित्यने कालपासून इतकं सुंदर मला सहकार्य केलं प्रवासाचं. रात्री पण बोलला मला पप्पा तुम्ही मागं बसून झोप झोपेत होती. त्यामुळे बोललो बाबा गाडी थांबव. सुदैवानं आमचा हर्ष भेटला. तिथं पण छानपैकी दो दोन घास खाल्लं इथं निवारा केला. खूप खूप धन्यवाद. माझी आजची रात्र सकाळची प्रहार खूप छान गेली साडेआठ वाजले सव्वा आठ. तर आता आम्ही पुढच्या मार्गाला जातो. यांचं खूप खूप धन्यवाद माऊली. हर्षच्या मम्मीला खूप खूप धन्यवाद. असेच संवेदनशील भावनाशील राहा. तुमच्यातली उत्तम व्यक्तिमत्व तसंच जागृत राहतं. कारण मी सायकोलॉजी बी आहे.
हो का?
त्यामुळे हा मला सायकोलॉजी इतकी छान कळते. तुमच्या अश्रूला एक प्रमाण आहे आधार आहे. खूप बरं वाटलं मला. खूप छान. असं कोणाला रड म्हणलं तरी कोणी रडत नाही.
हो ते
त्यामुळे खूप छान तुम्ही तुमचं मन भरून आलं तुम्ही भावनाशील झाला गहिवरून येणं त्याला म्हणतात. एकंदरीत सगळं बोलण्यातला भाग. आता माझं कदाचित उच्चार चांगले असतील भाषा चांगली आहे.
हा ते तुम्ही बोलले बा तुमचे शब्द.
नाही नाही इतकं ज्याला म्हणजे कॉम्प्लिमेंट कोणी सहजासहजी देत नाही. उत्स्फूर्त द्यायची इच्छा असते तरी पण देता येत नाही. तुम्हाला ते अवघत आहे कला.
हा कारण त्याला हा अवघत आहे अगदी. आणि कसं आहे?
त्याच्यामुळं पुढच्या माणसाला पण हुरूप येतो चांगलं वागायचं.
खूप छान माऊली. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठला केशवा सर्वांना उदंड आयुष्य लाभो.
म्हणजे असं कौतुकाने कोणी पाठीवर थाप लावले तर तिच्यात पण बदल होणार आजतलं प्रेम तिचं उचंबळून येणार आहे.
हीच निरोगी राहो. क्या बात आहे विठ्ठला. नाही नाही खूप चांगलं नाही चांगलं आहे ना हे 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 सात्विकपणाची लक्षण आहे ती.
अदरवाईज ती आई वडिलांची सेवा करताना अजून कमीत कमी चिडचिड करत काम करणार आहे ते. तर तिला तिचा जो आनंद आहे ना तो ह्या असं बोलण्यातून तुमच्या कॉम्प्लिमेंटमुळे लक्षात आलाय तिला.
नाही नाही, चांगलं आहे. खूप छान. नाही नाही हे खरं डोळ्यातनं अश्रू येणं हे सात्विकपणाचं आणि जिवंत व्यक्तीचं लक्षण आहे. जिवंत माणूस कुणाला म्हणतो? ज्याला भावना कळतात ज्याला अश्रू कळतात ज्याला अश्रू समजतात. मग त्यामुळे हे खूप सात्विक व्यक्तीचं लक्षण आहे. त्यामुळं आलेला अश्रू ह्या मी भगवंताच्या कृपेचा भाग समजतो. यांना उदंड आयुष्य लाभो. सर्वांना हित राहणाऱ्या सगळ्या व्यक्तीला हर्षेचे मम्मी पप्पा आहेत काका आहेत आजी आजोबा आहेत किंवा आणखी त्याचे जे कोणी घरचे असतील त्या सर्वाला उदंड आयुष्य लाभो.
आजची जी काही तिने सेवा केली ना ते सार्थकी लागली. तुम्ही एवढं तिचं कौतुक केलंय ना सगळं.
अरे विठ्ठल आहे तर मग आदित्य आणि त्याच्यामध्ये मी काहीच फरक क्या बात आहे.
नाही नाही नाही. असं रोज करत असतो. एवढं कॉम्प्लिमेंट सगळ्यांना द्यायला जमत नाही. माझं सांगणं ते आहे. मग तुम्ही हॉटेलमध्ये काम करता.
चला केशवा माधवा पांडुरंगा पंढरनाथा मायबापा अहो.
सगळ्यांना एवढं कौतुक करायला सांगायला बोलायला चांगला झालाय पदार्थ एवढं सांगायला सुद्धा जमत नाही.
अरे विठ्ठला नाही नाही अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे ना.
नाही ते झालं. मी ह्याला हॉटेलच्या बाबतीत म्हणलो म्हणलं बा
हा चांगलं आहे.
नाही हॉटेलमध्ये पण कॉम्प्लिमेंटरी कॉम्प्लिमेंट कोणी इतका सहजासहजी.
ह्यांनी एखादं कष्टाने काही चांगलं केलंय. पण हर्षकडं बहुतेक ह्यांची दोस्ती त्याच्यामुळे पण झाली असेल. हर्षकडं शौनकडे ती गती आहे की ते आवर्जून त्याला बोलून सांगितलं असेल की बुवा हे आम्हाला चांगलं मिळालंय चांगलं झालंय.
नाही खूप छान. मला हा बोलला ना पप्पा मला हर्ष एक माझा व्यक्ती आहे त्याने सांगितलं मला जाता भेटून जा बोललं चालेल. खूप छान. आता हे
आणि हा हर्ष पण म्हणायचा माझा एक मित्र आहे नाव नाही सांगितलं कधी त्याचं.
हा हा.
माझा एक मित्र आहे मम्मी अं, त्याला आहे ना ते.
मम्मी खूप लांब राहते आणि त्याला तुझ्या हातचं खायचंय.
अरे विठ्ठला केशवा माधवा माझं बाळ.
तर मी म्हणलं "ग- मला पिठलं भाकरी सकाळी सकाळी मग करून दिलं पिठलं भाकरी.
क्या
त्याला वेगळं
आणि त्यापेक्षा ते
बात आहे.
कर.
इथे येऊन खाण्यात मजा आहे तिथं अं,
आणि तुझ्या नादाने त्याने पण खाल्लं टिफिन मध्ये नाही तर तो कधी नेत नाही टिफिन मध्ये पिठलं.
नाही कधी तू एक आहे. क्या बात आहे.
मला पण चालेल मम्मी पिठलं भाकरी. मग त्याला पिठलं भाकरी तुला पण दिली आणि खाल्लं.
आवडली का पण
हा मी बोललो.
नाही नाही चांगलं.
बोलला नाही आवडली का वगैरे.
नाही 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 आवडणार.
पण मी म्हणलं सांग दिलं का नाही ते तर सांग.
आवडीने भावे हरिनाम घेशी. आवडीनं खाल्ले ती छान वाटतं. खूप छान. धन्यवाद माऊली जास्त वेळ तुमचा घेत नाही.
आणि परत म्हणा तूप वगैरे लावून दे. मी म्हणलं बरं.